प्रेक्षकांनो, pinkicha vijay aso या मालिकेत नवीन कॅरेक्टरची एंट्री झाली आहे, तुम्ही काल बघितलंच. तर आता बघतोय आपण, पिंकी छबीला म्हणत असते, त्या सुरेखा मावशीने मला आणि सासूबाईला रीतसर सासूबाईंनीच कपाटात हार ठेवलाय, त्यांचा व्हिडिओ आहे ना. छबी म्हणते, हो ना, ती सुरेखा फारच पाताळयंत्री बाई निघाली. आईला ना तिने बरोबर अडकवलं असतं त्या सुरेखा मावशीने. खरं तर पिंकी, तो हार मी कपाटातून काढून ठेवला असताना तर हे सगळं घडलंच नसतं. तू म्हणलीस म्हणून मी ते केलं नाही. पिंकी म्हणते, हो छबीताई, कारण मला सासूबाईंचं नाव पुढे येऊ द्यायचं नव्हतं. आता हे सगळं युवराजने ऐकलं आणि युवराज खूप संतापतो आता आणि म्हणतो, तुम्ही पहिल्यापासून मला अंधारात ठेवलं ना, सुरेखा मावशी आणि आईसाहेब दोघी मिळालेले आहेत, पुन्हा तुम्ही सत्य आमच्यापासून लपून ठेवलं ना. पिंकी म्हणते, धनी नाही आहोत असं नाही आहे. पिंकी खूप घाबरते आता. युवराज म्हणतो, पुन्हा तुम्ही आम्हाला अंधारात ठेवलं ना, आता आम्ही काय करतो ना ते बघाच. आता पिंकी म्हणत असते, शपथ आहे तुम्हाला धनी, थांबा थोडंसं. युवराज म्हणतो, शपथ घालू नका आम्हाला. पिंकी म्हणते, हे बघा धनी, काही बोलू नका, सगळं प्रकरण चिघळेल. अहो माझी एवढ्या दिवसाची मेहनत वाया जाईल, धनी थांबा ना थोडं. युवराज म्हणतो, तुमचे पेशन्स असतील पण आमचे पेशन्स संपलेले आहेत आता. आता या गोष्टीचा सोक्षमोक्ष आम्ही लावणार म्हणजे लावणारच. आता तेवढ्यात तिथे कॉन्स्टेबल येतात. युवराज चाललेलाच असतो सुशीलाबाईंना जाब विचारायला आणि पिंकीला सोडवण्यात येतं की खरा चोर कोणीतरी वेगळाच आहे आणि तुम्हाला सोडण्यात येत आहे. आता पिंकी विचार करते, हे काय प्रकरण आहे, खरा चोर कोण आहे? आता हे तिघच्या तिघं त्या खऱ्या चोराकडे येतात. म्हणजे तो कोणी एक माणूस आहे म्हातारा, त्याने सगळं आळ पिंकीचा स्वतःवर घेतलाय. आता हे पोलीस सांगतात की हे म्हातारबुवा सांगताय की ह्यांनी हार चोरला. छबी म्हणते, काय हे कसं काय शक्य झालं? पोलीस म्हणताय, हो आम्हाला पण असंच वाटतंय, पण या म्हातारबुवाचं असं म्हणणं आहे की तो हार त्यांनी सुरेखा देवीच्या खोलीतून चोरला आणि ते पळून जात होते तेव्हा त्यांना कोणाची तरी चाहूल लागली आणि म्हणून त्यांनी सरपंचबाईंच्या कपाटात तो हार लपवला आणि मग पळून गेले ते. आम्हाला असं वाटतंय की ह्यांनी तुमच्या घरावर पाळत ठेवली असेल किंवा ह्यांना तुमच्या घराबद्दल सगळी माहिती असेल. आता पिंकी विचार करते की कोण आहे हा म्हातारबुवा, म्हणजे ह्यांनी अशी पाळत का ठेवली असेल आपल्या घरावर? आता ते पोलीस म्हणतात, ह्या माणसाला घेऊन जा आणि टाका जेलमध्ये. आता पिंकी त्या म्हाताऱ्याला विचारते, कोण आहे बुवा तुम्ही आणि का करताय हे सगळं, काय नाव आहे तुमचं? आता हे फक्त एवढंच बोलतात की तुमच्या सासूबाईंना विचार. तो माणूस म्हणतोय की तुझ्या सासूचा आणि माझा चांगला परिचय. पण आता प्रेक्षकांनो, यांनी थोडा सस्पेन्स ठेवला आहे, सुशीलाबाई का सुरेखा असं नाव नाही सांगितलं, पण 100% मला खात्री आहे की सुरेखाशीच या माणसाचा संबंध आहे. पिंकी विचार करते, कोण आहे हे बुवा, सासूबाईंशी कसं काय ओळख आहे त्यांची? युवराज म्हणतो, आईसाहेबांशी कसं काय ओळख आहे यांची? बरं ठीक आहे, पण छबीताई तुम्ही या माणसाच्या बेलचं बघा, आपल्याला माहिती आहे की हा खरा अपराधी नाही आहे. छबी म्हणते, हो आपल्याकडे खरा व्हिडिओ आहे. पिंकी म्हणते, धनी बरोबर बोलताय, काहीतरी मजबुरी असेल यांची म्हणून त्यांनी हा आळ स्वतःवर घेतलाय, पण छबीताई प्लीज तुम्ही यांच्या जामिनाचं बघा. छबी म्हणते, हां बघावंच लागेल, पण मला एक कळत नाहीये की असे का वागले हे म्हातारबुवा?
त्यांनी का पिंकी चाळ स्वतःवर घेतला? कशासाठी कबुली दिली असेल बरं ह्यांनी? बरं बघू त्यांच्यासाठी काही करता येतं का, म्हणजे तक्रार मागे वगैरे घेता येत असेल तर काही प्रयत्न करतील ते पोलीस. आणि बाकीचे सगळे बेलच्या जे काही फॉर्मॅलिटीज आहे ते मी कंप्लीट करते. चला आता आपण आता घरी जाऊयात. तर आता हा जो म्हातारबुवा दाखवला आहे तो जेलमध्ये असा बसलेला असतो टेन्शनमध्ये आणि मग त्याच्या खिशातनं एक फोटो काढतो आणि त्या फोटोला नुसता निहाळतोय. आता या माणसाचा पूर्ण चेहरा त्यांनी आज दाखवलेला नाही आहे प्रेक्षकांनो, सस्पेन्स क्रिएट केला आहे. पण मला असं वाटतं की हा संग्राम याचाच मुलगा असणार आहे आणि सुरेखा याची एक्स बायको, असं एक माझा 100% अंदाज आहे. बघूयात काय होतं ते. आता इकडे बापूसाहेब म्हणत असतात, काय करावं जावई बापू, या दोन बायका काय करताय, आमचं डोकं काम करत नाही बघा. धनंजय म्हणत असतो, जाऊ द्या ना बापूसाहेब, गेली ना ती पिंकी गजाड, झालंय आपलं काम, आता आपण आपल्या कामाला लागू. बापूसाहेब म्हणतात, आता पक्षश्रेष्ठी तगादा नाही लावणार पिंकीला उभं करा म्हणून. धनंजय विचार करतात की यांना कशाचं तिकीट मिळणार आहे आता. आता बापूसाहेब म्हणतात, ओ जावई बापू कशाचा विचार करताय तुम्ही? धनंजय म्हणतो, काही नाही काही नाही. आता तेवढा संग्राम येतो आणि या बापूसाहेबांना खूप ऐकवतो आणि म्हणतो, काय हो बापूसाहेब, काय स्वप्नात इमले बिमले बांधताय तुम्ही, काही तिकीट बिकीट मिळणार नाही आहे तुम्हाला यावर्षी. राजकारणी आहात ना, वास्तवात जगा. तुमची ती छबिताई ती पिंकीला जामीन मिळवूनच देईल काही झालं तरी. ती पिंकी काही जेलमध्ये राहणार नाही आहे फार काळ. आणि तसं जर झालं ना तर ते तुमच्या फायद्याचं नाही आहे, लक्षात ठेवा. तुमचं राजकीय करिअर फार काही चांगलं नाही चाललंय, नाही घरातूनही तुम्हाला काही सपोर्ट नाही आहे. पिंकी जर बाहेर आली तर तुमची काय अवस्था होईल माहिती आहे ना तुम्हाला. आता लक्षात येते ना काय बोलतोय ते मी. लगेच बापूसाहेब म्हणतात, लक्षात येते आमच्या सगळं, तुम्हाला जे बोलायचं ते खिजून खिजून बोलू नका आम्हाला, जे बोलायचं ते डायरेक्ट बोला. आता संग्राम अपमानच करतो बापूसाहेबांचा, तुम्ही राजकारणी आहात ना, जरा चाली चालायचं शिका ना मग. अहो त्या पोलिसांना फोन करा आणि सांगा, ऑर्डर सोडा त्या पोलिसांना की पिंकीला जामीन मिळू देऊ नका म्हणून. काही काम करत नाही बापूसाहेब <laughs> असं मे बी संग्रामला म्हणायचं असेल. आता लगेच बापूसाहेबांनी फोन लावला आणि बापूसाहेबांना कळलं की पिंकीला जामीन मिळालाय. आता मात्र बापूसाहेबांना टेन्शन आलंय. आता ते फोन ठेवतात बोलून काय झालं कसं झालं वगैरे वगैरे, आणि संग्रामला सांगतात, अरे ती पिंकी आधी सुटली, आमच्या काही हातात राहिलं नाही आता, सरपंच बाई सुटल्या, येता येत्या घरी आता. आता मात्र संग्राम चांगलाच घाबरलाय आणि इकडे या दोघी बहिणी हसत असतात. सुरेखा म्हणत असते, तायडे आपलं काम बरोबर झालं आणि तिसरा अंक समाप्त झाला, पिंकीच्या प्रकरणावर पडदा पडला. संग्राम येतो आणि म्हणतो, काही हसू नका, काही पडदा बिडदा पडलेला नाहीये, पिंकीने सोडून दिले पोलिसांनी, त्या चोरीच्या गुन्ह्यातून निर्दोष सुटका झाली आहे त्या पिंकीची, येते ती आता घरी, करा आता काय करायचं ते. आता प्रेक्षकांनो हा संग्राम खूपच फास्ट बोलतो हा, म्हणून मी तसं थोडंसं बोलून दाखवलं. तेवढ्यात पिंकी येते आणि म्हणते, हॅलो माय स्वीट सासूबाईज. आता या दोघी तिला बघून घाबरतात, म्हणजे आश्चर्यचकित होतात की कशी काय सुटली. आता पिंकी म्हणते, काय हो सासूबाई काय झालं, असे का बरं चेहरे पडले तुमचे, मी आल्याचा आनंद नाही झाला का तुम्हाला? संग्राम पिंकीकडे रागाने बघत असतो. पिंकी म्हणत असे, स्वागत नाही करोगे सासूबाई अपनी प्यारी सुनबाई का?
काय हो धनी, बघा ना किती काळजी वाटते माझ्या सासवांना माझी, किती दुःख दिसतंय यांच्या चेहऱ्यावर, किती लक्की आहे मी. म्हणजे मला असं वाटतं मी गेले तेव्हापासून ह्या इथेच बसले असतील माझी वाट बघत, नाही का? काय लक्की आहे मी, काय सासवा मिळाला मला, किती प्रेम करता तुम्ही दोघी माझ्यावर. खरंच दोघी दोघी स्वीट स्वीट सासूबाई आहेत माझ्या. काय हो सासूबाई, काय हो सुरेखा मावशी. आता लगेच सुशीलाबाई चिडतात आणि म्हणतात, सुशीला आणि सुरेखा दोघी रागाने बघत असतात पिंकीकडे. आता सुशीलाबाई युवराजला म्हणतात, तू सोडून आणलंस का हिला? युवराजला असं वाटत असतं काय करू आता मी, मारू का काय करू, इतका राग आलेला आहे युवराजला. पण सुशीलाबाई स्वतःच कांगावा करतात, काय करावं या पोरांचं, तुम्हाला ना मायबापाच्या जीवांची काही पर्वा नाहीये. छबी म्हणते, कसं आहे ना आई, मी पिंकीला सोडवायलाच गेले होते पण त्याची गरजच नाही पडली ग. पिंकी म्हणते, हो ना सासूबाई, खरा चोर स्वतःहून समोर आला बरं का. आता मात्र यांना कोडच पडलंय की हा कोणता नेमका खरा चोर आहे. पिंकी म्हणते, छबीताई मला असं वाटलं होतं की माझ्या सासवांना दुःख झालं असेल, अटक झाली मला म्हणून, पण काही सासवांना आनंद झालेला दिसत नाहीये, मी परत आले म्हणून. लगेच छबी म्हणते, काय सुरेखा मावशी, सापडला ना चोरी झालेला हार? काय ग आई, खरंच चोर पण सापडला नाही का? तुमच्या दोघींचे चेहरे का पडले, दुःख कसलं होतंय तुम्हाला नेमकं? पिंकी परत आल्याचं दुःख होतंय का तुम्हाला? आता असं म्हणून हे सगळे आपापल्या खोलीत निघून गेले. सुरेखा विचार करते, ही पिंकी काय गेम खेळती आपल्याबरोबर, आता हा नेमका खरा चोर कोण आला? ज्याची चोरी झालीच नाही त्याचा चोर कसला? आता सुशीलाबाई म्हणतात, ए सुरेखा, तुला आधीच सांगते मी, मला जर याच्यात अडकवण्याचा प्रयत्न केला ना तर तुझं पितळ उघडं पाडीन मी सगळ्यांसमोर, लक्षात ठेव. आता संग्राम म्हणतो, काय चाललंय तुमच्या दोघींचं? पिंकीला कोणी सोडवलं ते आधी जाणून घ्यायला हवं आपल्याला. सुरेखा म्हणते, बरोबर बोलतोयस तू संग्राम, तू जा पोलीस स्टेशनमध्ये आणि तपास लाव, मला तर वेगळाच डाऊट येतोय, ही पिंकी आपल्याला फसवत तर नसेल ना कुठल्या प्रकरणात? का त्या पिंकीला कळलंय सगळं प्रकरण काय येते? संग्राम म्हणतो, आई आता तू शांत राहा, आपल्याला सगळं प्रकरण नीट हँडल करावं लागणार आहे, छोटीतली छोटी चूक सुद्धा महागात पडेल आपल्याला, तुम्ही शांत राहा, आता मी जाऊन येतो पोलीस स्टेशनला. संग्राम गेल्यानंतर सुशीलाबाई म्हणतात सुरेखाला, काय ग कपाटात हार मी ठेवला आणि धडकी तुला भरली होय? काय ते तुझे प्लॅन ये एकदम फुसके, तू ना डोक्याचा काही वापरच करत नाही बघ. बघ हा, जी गोष्ट नाहीये त्याचा वापर कसा करशील म्हणा तू? तू जेवढी दाखवतीस ना तेवढी हुशार तू अजिबात नाहीयेस, हे माझ्या लक्षात आलंय. आता हिला डिवचून सुशीलाबाई त्यांच्या खोलीत निघून गेल्या. पण आता युवराज मात्र खूप संतापलेला आहे. तो पिंकीला खूप ओरडत असतो आणि म्हणत असतो, आता मला अडवायचा प्रयत्न करायचा नाही आहे तुम्ही कारभारीन. पिंकी मागे लागते त्याच्या, अहो नाही नाही असं नका करू धनी, हे बघा मी सुरेखा मावशीला किती दिवसापासून काढायचा प्रयत्न करते, बघा माझा प्लॅन सगळं फसेल. युवराज म्हणतो, मी तुमचं काही ऐकणार नाहीये कारभारीन, मला वाटलं होतं माझा बापच पाताळयंत्री आहे, पण माझी आई एवढ्या खालच्या थराला जाईल ना असं वाटलं नव्हतं मला. पिंकी आणि युवराजमध्ये हातापाई होत असते, म्हणजे पिंकी अडवत असते युवराजला, पण पिंकीची ताकद कमी पडतीये. युवराज पिंकीला लोटतो आणि म्हणतो, तुम्हाला सांगितलं ना एकदा मला अडवू नका म्हणून. पिंकी म्हणत असते, अहो असं काय करता धनी, तो सासूबाईंच्या परिचयाचाच माणूस होता ना, त्याने आळ घेतला ना माझा स्वतःवर. युवराज म्हणतो, त्याच्याशी आम्हाला काही घेणं देणं नाही, आम्ही याचा जाब विचारणार म्हणजे विचारणार. आता युवराज आईसाहेब आईसाहेब म्हणून सुशीलाबाईंच्या खोलीत गेला आणि दार लावून घेतोय. आता मात्र सुशीलाबाई चिडतात, म्हणतात, काय तमाशा लावलाय युवराज?
पिंकी खोलीच्या बाहेरच असते सुशीलाबाईंच्या. युवराज खूप झापतो आता सुशीलाबाईंना. सुशीलाबाई म्हणतात, काय आरडाओरडा करतोयस युवराज, सगळं ताळतंत्र लज्जा सगळं सोडून दिलं का काय तू? युवराज म्हणतो, सगळं आम्ही छोट्यांनाच सांभाळायचं का आणि तुम्ही काय करणार, वाटेल तसं वागणार? सुशीलाबाई म्हणतात, तोंडाला लगाम दे युवराज, कोणाशी बोलतोय तो, तुझ्या आईशी बोलतोय, लक्षात ठेव. युवराज म्हणतो, माहिती आहे आम्हाला. पिंकी बाहेरून ओरडत असते, उघडा ना धनीदार, असं नका ना करू. आता युवराज म्हणतो, आई समजता ना स्वतःला, आईला सगळं कळतं ना मुलाच्या मनात काय चाललंय ते. कधीपासून आम्ही तुम्हाला सांगतोय की आमचा आमच्या बायकोवर जीव आहे, ते समजत नाही का तुम्हाला? जाणून बुजून का करताय तुम्ही हे सगळं? आपल्या दोघांमध्ये किती जरी मतभेद असले ना तरी आम्हाला तुमचा अभिमान वाटायचा, पण आईसाहेब एवढ्या खालच्या थराला जाऊन कटकारस्थान कराल ना असं वाटलं नव्हतं आम्हाला. तुम्ही निराश केलंय आम्हाला. कशासाठी करताय तुम्ही हे सगळं? युवराज खूप चिडलेला असतो. तिथे असलेली काचेची वस्तू जोरात तो खाली फेकतो आणि म्हणतो, कशासाठी करताय तुम्ही? आमची बायको तुम्हाला या घरात नको आहे ना? एक गोष्ट लक्षात ठेवा, या युवराज धोंडे पाटलाची बायको आहे ती, या धोंडे पाटील घराण्याची सून आहे ती. तुम्ही आता जर पुन्हा काही कटकारस्थानं केले तर मी ढालीसारखा माझ्या बायकोसमोर उभा राहील आणि विसरून जाईल की तुम्ही माझ्या आई आहात म्हणून. तुमची मर्यादा सोडू नका आईसाहेब. माझ्या बायकोचा जो काही छळ लावलाय ना तुम्ही, तो थांबवा ताबडतोब. कपाटाच्या वेळेलाच सांगितलं होतं मी तुम्हाला, काही त्रास झाला माझ्या बायकोला तर सोडणार नाही मी कोणाला. लगेच सुशीलाबाई कांगावा करतात, काय करशील, मारून टाकशील का मला? म्हणजे बायकोसाठी आईचा जीव घेशील का? घे ना, घे ना, मार ना मला, मारून टाक. युवराज म्हणतो, असं तर काही करणार नाही आम्ही, पण माझ्या बायकोला घेऊन या घरातून कायमचं चालतं हो आम्ही दोघं जण, लक्षात ठेवा सुशीलाबाई. आता सुशीलाबाई युवराजकडे रागाने बघताय आणि प्रेक्षकांनो इथेच त्यांनी रिव्ह्यू पूर्ण केला. आता पुढे ना त्यांनी बऱ्याच घडामोडी दाखवल्यात. हा संग्राम जातो तिथे पोलीस स्टेशनला आणि त्या माणसाला नेमकं सोडलेलं असतं. संग्राम त्याला पडण्यापासून वाचवतो आणि त्याच्या आईला सांगतो, आई पिंकी काहीतरी मोठं कारस्थान करतीये. आता ही सुरेखा सुशीलावरच चिडते, आता तायडीला सोडणार नाही मी. मग पिंकी विचार करते, या दोन्ही सासवांमध्ये भांडणं लावायची योग्य वेळ ही. <laughs> प्रेक्षकांनो नेमका काय काय घोटाळा होणार आहे हे पुढे बघूयात, पण युवराजचा परफॉर्मन्स आज जबरदस्त होता, अगदी नेहमीप्रमाणे मस्तच. कसा वाटला रिव्ह्यू मला नक्की कळवा आणि प्लीज चॅनलला सबस्क्राईब करायला आणि रिव्ह्यू लाईक करायला विसरत जाऊ नका हो. धन्यवाद.